मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणून बसलाय कसा.
ए बाप्या, अरे चल गेला का चिरगोडी खेळायला? नग, मी पुन्हा येईन.
या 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 आमच्या बोकांडी बसा, या या.
मराठा आणि ओबीसी आंदोलनाचं केंद्रबिंदू असणाऱ्या Jalna जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहे. जालन्यातून शिवसेनेचे अर्जुन खोतकर, घनसावंगीतून हिकमत उढाण, भोकरदनमधून संतोष दानवे, तर बदनापूरमधून नारायण कुचे आणि परतूरमधून बबनराव लोणीकर हे विजयी झाले आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर Jalna जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटीमध्ये मोठं मराठा आंदोलन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. लोकसभेला मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना पाडा अशा प्रकारचा संदेश मराठा समाजाला दिलेला होता. मात्र विधानसभेला मनोज जरांगे पाटील स्वतः विधानसभेच्या रिंगणात असतील अशा प्रकारची जरांगे यांनी तयारी देखील केलेली होती, तशी त्यांनी घोषणा देखील केलेली होती. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या 288 जागा लढवणार असल्याचं जाहीर देखील केलेलं होतं. तशा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये घेतलेल्या होत्या. मात्र ऐनवेळीमध्ये आपण या निवडणूक लढवणार नाही, निवडणुकीत आपण उमेदवार देणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं होतं. त्यानंतर मराठा समाजाने ज्याला निवडून आणायचं त्याला निवडून आणावं, ज्याला पाडायचं त्याला पाडावं, हे सर्वस्वी मराठा समाजावर सोपून मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या रिंगणातून माघार घेतलेली होती. त्यामुळं Jalna जिल्ह्यामध्ये आज विधानसभेचे निकाल लागलेले आहेत आणि पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार जे ते विजयी झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला स्पष्ट संदेश दिला नसला तरी मराठा समाजावर ज्यांनी अन्याय केला त्यांना धडा शिकवावा अशा प्रकारचा संदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला होता. मात्र लोकसभेमध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये महायुतीला मोठा फटका बसताना आपल्याला पाहायला मिळाला होता. मात्र आता विधानसभेला Jalna जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार जे ते विजयी झालेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.